तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलला. तर आम्ही आज आलेलो आहे शाळेजवळ, आमच्या जुन्या शाळेजवळ. भरपूर टाईम टाईमनंतर पाठी आलो आम्ही लोक. तर बघा आमचा आता मित्र जाईल झाडावरती नारळाच्या चढायला, तर नारळ खाणार आहे आम्ही लोक. बघा आता आमची मजा, नारळ खाणार आम्ही लोक.
ते व्हिडिओ काढू, मी काढतो नारळ.
जा आरामात आरामात वर, भरपूर उंच आहे झाड बाबांनो. बघा आमची शाळा जुनी, ह्या बिल्डर लोकांनी वाट लावून टाकले शाळेची. बघा आपला भाव कसा जातोय वरती, असती असती असती. आरामात जा भावा. बघा कसा गेलाय वरती, आरामात पोचला आपला.
ते मच्छरला भरपूर आहे.
आरामात जा रे.
तेच असे एका साईडने,
नंतर बाणाला जमणार नाही
तेच असे काय नाही नाही गाठ सोडून बांधायला लागेल.
हे हे खोल, होय हे खोल.
काय
कॅमेरा खोल, कसा खोलतो तुझा?
एवढं तो बाजूलाच काय व्हिडिओ बघ आणि नीट हे कर. हेच वरती
ठीक आहे, याने स्केच वरती. बघा आम्ही अशी कोयती बी कशी पाठवतोय वरती त्याला. आरामात आरामात जाऊ दे, आरामात जाऊ दे. वरती नाही सुटणार काय. बघा किती नारळ काढला आम्ही लोकांनी.
एवढा आपल्याला स्टॉक बघा, स्टॉक बघा अवेलेबल आहे बाबा.
अक्षय दुसरा दगड घे जायचा.
दिला इथून इथून थांबायचं जरा दोन मिनिटं. एक गाडी शॉर्ट होती, एक गाडीवर चौघ जण आलेलं इथून. ते
मला कामाला जायचं.
हे माझा मोबाईल कोणाकडे आहे? बंडू दे.
याचं याचं कलर.
लाईफ मॉम.
दे चल. हा बोल, मैदानात आहे, बोला. येऊ?
कसली मला आहे बात.
कुठे येऊ? काय करायचं ते हातगाडीवरती आणू का तो कपाट बिपाट?
नारळ आहे ना हा?
नाही.